एआयमुळे काम सोपे होईल, पण विचार खुंटू देणार नाही. यवतमाळमध्ये पत्रकार दिनानिमित्त नितीन पखाले यांनी आवाहन केले आहे. यवतमाळमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तंत्रज्ञानाच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करताना पत्रकारांनी सावधगिरी बाळगावी आणि आपली वैचारिक प्रगल्भता टिकवून ठेवावी, असा पाहुण्यांच्या वक्तव्यावरून सूर उमटला. यवतमाळ जिल्हा श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, तहसीलदार योगेश देशमुख, नितीन पखाले, भास्कर मेहरे, श्रीकांत राऊत, अमोल ढोणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आरती दिनेश गंधे यांनी भूषविले होते. आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात नितीन पखाले यांनी स्पष्ट केले की एआयमुळे पत्रकारिता क्षेत्रातील काम सोपे होईल, मात्र यामुळे मानवी विचार करण्याची क्षमता खुंटण्याचा धोका आहे. पत्रकारांनी या तंत्रज्ञानाचा वापर करताना चौकस दृष्टी ठेवावी. या कार्यक्रमात पत्रकार भवनासाठी सर्व पत्रकारांनी संघील प्रयत्न करण्याची गरज आहे, यावेळी असे त्यांनी मत व्यक्त केले. कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकारांचे योगदान अधोरेखित करण्यात आले. या प्रसंगी अनेक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केशव सवलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमोल ढोणे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पत्रकारांनी बदलत्या काळाप्रमाणे स्वतःला अपडेटेड ठेवण्याचा निर्धारही व्यक्त केला. ही माहिती यवतमाळ येथून RN न्यूजचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.